कुठली परीक्षा घेणार आहे आता आपण?
तोंडी.
तोंडी. इंग्रजीमध्ये त्याला बोलायचं ओरल exam. काय बोलायचं?
Oral exam.
नैनिक्षा काय बोलायचं?
Oral exam.
Oral exam. Aryan काय बोलायचं?
Oral exam.
Oral म्हणजे तोंडी, आहे की नाही सार्थक? ओरल म्हणजे तोंडी परीक्षा. मग आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार, ज्याला उत्तर येते त्यांनी फक्त बोटवर करायचं. काय करायचं? बोटवर करायचं. आता आपण त्या दिवशी सिग्नलची कविता, हो सिग्नलची हो इंग्लिशमधून उत्तर सांगायचं.
Ma'am, इंग्लिशमधून बोलायचंय.
सिग्नलची कविता बघितली होती की नाही आपण?
हो.
तुम्ही छानपैकी गायन पण केलं होतं की नाही? मग आता मला तुम्ही सांगायचं किती सिग्नल असतात बरं?
3.
3 असतात. आता ज्याला येतं त्यांनी उभं राहून फक्त मला नावं सांगायची, किती रंग कोणत्या रंगाचे असतात ते. सार्थक.
लाल, पिवळा, हिरवा.
पण आपलं काय ठरलंय, इंग्लिशमध्ये उत्तर द्यायचं. लालला काय बोलायचं इंग्लिशमध्ये? फक्त सार्थक सांगेल. सार्थक, लालला काय बोलायचं? आठव बरं. आपण कविता बोललो ती आठव की तुला आठवेल. कोण सांगेल लालला कोण काय बोलायचं ते? Vaishnavi.
Red, light,
Very good. Red signal. अजून?
हटू.
हां, what do you do? ते नाही नको सांगू, कविता नाही बाळा मी बोललो. आता रंगांची नावं सांग मला, कोणत्या कोणत्या रंगाचे सिग्नल असतात? जोरात बोल, बरोबर सांग.
लाल,
हां, लालला काय बोलणार इंग्रजीतून?
Red light,
Red light. Very good. अजून?
पिवळा,
पिवळ्याला काय बोलणार? त्या दिवशी सांगितलं होतं की नाही? काय बरं बोलणार? कोणाला बरं लक्षात आहे? अनेश.
येलो,
येलो. आणि दुसरा तिसरा सिग्नल?
ग्रीन.
ग्रीन. आता मला सांगायचं सार्थक, रेड सिग्नल आपल्याला काय सांगतो?
काय
काय सांगतो?
थांबायचं?
थांबायचं. इंग्रजीत थांबायला काय बोलतात?
Stop.
Stop. Very good. नंतर पिवळा सिग्नल आपल्याला काय सांगतो वैष्णवी?
गाडी चालू करायला तयार राहा.
हा, गाडी चालू करायला तयार राहा म्हणजे रेडी राहा. काय राहा?
रेडी राहा.
Ready, ready to go. आणि ग्रीन सिग्नल आपल्याला काय सांगतो?
गो.
हा, निघून जात आहे की नाही, असं सांगतो की नाही?
गो.
Very good. म्हणजे सिग्नल आता सगळ्यांनी लक्षात ठेवायचे, ठेवतील ना?
हो.
चला व्हेरी गुड, बसा खाली.
मला रंगांचे नाव आहे.
रंगांची नाव आहेत पाठ तुझ्या, सांग बरं,
Red,
उभं राहून सांग.
red, yellow, green, pink, black,
हां हां, very good. हां,
Blue.
Blue, very good. चला, अनिशसाठी टाळ्या वाजवा. सगळ्या रंगांची नावं सांगितली.
Orange.
Orange, very good.
Madam, ते यावरती नाव सांगतो.
हां.
ते यावरती सांगून सांगतो.
अरे, ते किती लांब आहे, ते कसे दिसतील त्याला? ते खूप लांब आहेत, दिसतात. तू सांग बरं. ठीक आहे, तू पण बघून सांग.
व्हाईट.
चल, तू पण सांग. व्हेरी गुड. तू पण सांग बघून, चल.
ग्रीन.
Very good. तू सांग ना विवेक, बघून चल. ती बघा, तिकडे भिंत आहे एवढी दूर, त्याला एवढ्या दूर कसं दिसेल?
मला दिसतो.
मग सांग तू.